लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, या दोन महिन्यांचे पैसे एकत्रच मिळणार. काय आहे बातमी पाहूया आपण या बातमीपत्रात. नमस्कार, मी महेंद्रसिंग राजपूत आणि आपण पाहत आहात Nirbhid Vichar News. राज्यातील विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. राज्य सरकारकडून सुरू करण्यात आलेली महिलांसाठी असलेली योजना मुख्यमंत्री माझी ladki bahan Yojana या योजनेचा सध्या बोलबाला आहे. देशभरात या योजनेची चर्चा जोरात सुरू आहे. योजनेच्या जोरावरच आता पुन्हा सत्तेत येण्याचा दम महायुती सरकार भरत आहे. महायुती सरकारकडून या योजनेचा जोरदार प्रचार आणि प्रसार केला जात आहे. यासाठी भाजपकडून आणि मित्र पक्षांकडून महिलांचे मेळावे देखील घेतले जात आहे. या मेळाव्यांच्या माध्यमातून महायुतीचे नेते सरकारने राबवलेल्या योजनांची आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती सांगत आहेत. महायुती सरकारने मुख्यमंत्री ladki bahan Yojana अंमलात आणली. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातील कोट्यवधी महिला या पात्र ठरल्या आहेत. या योजनेचा लाभ मिळालेल्या महिलांना जुलैपासून महिन्याला पंधराशे रुपये देण्यास सुरुवात झाली. राज्य सरकारने सर्वात आधी दोन महिन्यांचे एकत्र म्हणजे जुलै आणि ऑगस्ट महिन्यांचे मिळून महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा केले. यानंतर पुन्हा सप्टेंबर महिन्यात पैसे महिलांच्या खात्यावर जमा करण्यात येत आहेत. अशातच आता मुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणींना अजून एक मोठी खुशखबर दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन महिन्यांचे पैसे खात्यावर जमा होणार असून नोव्हेंबर महिन्याचे पैसे देखील ऑक्टोबरमध्येच म्हणजे दिवाळीला जमा होणार आहेत, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. तर दुसरीकडे बहिणींची दिवाळी गोड होणार असून भाऊबीजेच्या आधीच लाडकी बहीण योजनेचे दोन महिन्यांची रक्कम आम्ही खात्यावर जमा करत आहोत, असे आश्वासन शिर्डी येथील मेळाव्यातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. तर मुख्यमंत्र्यांकडून या योजनेचा प्रचार आणि प्रसार करत असताना सत्तेवर आल्यास लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ करू असे संकेत दिले जात आहेत. मात्र आता निवडणुकीच्या तोंडावर आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याने दोन महिन्यांची रक्कम ही एकत्रित देण्याची घोषणा सरकारने केली आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे लाडकी बहीण योजनेचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आधी दिवाळी भाऊबीजेची ओवाळणी बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे, असे विधान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले आहे. एका सभेला संबोधित करताना ते म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे लाडकी बहीण योजनेचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आधीच म्हणजेच भाऊबीजेला बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहेत. ते पुढे असेही म्हणाले की आम्ही केवळ घोषणा करत नाही तर केलेल्या घोषणेची थेट अंमलबजावणी देखील करतो. राज्यातील तब्बल एक कोटी शहाण्णव लाख त्रेचाळीस हजार दोनशे सात पात्र भगिनींच्या खात्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत तिसऱ्या टप्प्याचे लाभाचे हस्तांतरण करण्यात आले आहे. उर्वरित पात्र मायमाऊलींच्या खात्यावर तिसऱ्या टप्प्याचे पैसे लवकरच जमा होतील. माझी ladki bahan Yojana ही जवळपास दोन कोटी महिला आणि भगिनींच्या खात्यात लाभ हस्तांतरणाची राज्यातील सर्वात मोठी ऐतिहासिक योजना आहे.
या ऐतिहासिक योजनेतून माझी एकही पात्र बहीण वंचित राहणार नाही याची खात्री राज्याच्या अर्थमंत्री आणि तुमचा दादा म्हणून मी घेतो, असे देखील पवार म्हणाले आहेत. माझ्या राज्यातील बहिणींना आणि मायमाऊलींना लाभ आणि बळ देण्यासाठी आम्ही तसूभरही कमी पडणार नाहीत, असे आश्वासन त्यांनी महिलांना दिले आहे. त्यामुळे राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी असून या योजनेची रक्कम महिलांच्या खात्यावर दीपावलीच्या काळात जमा होणार आहे. याच दोन करोड महिलांच्या मतांच्या आशेवर महायुती सरकारने ही योजना राबवल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून होत आहे. तर दुसरीकडे आपण ही योजना आपल्या मायमाऊलींच्या रक्षणासाठी आणि त्यांच्या आर्थिक समृद्धीसाठी लागू केल्याचे महायुतीकडून सांगितले जात आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत मायमाऊलींचा आशीर्वाद हा महायुती सरकारच्या बाजूने असेल की महाविकास आघाडीच्या, हे येत्या काही दिवसात समोर येईल. मात्र सणासुदीच्या तोंडावर महिलांना मिळणारी मदत ही सुखावणारी असून सध्या तरी महिला वर्गासाठी ही आनंदाची बाब आहे. या योजनेबद्दल आपणास काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपणास आमची बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.